आचारसंहिता कोण तयार करतं? निवडणुकीत भाग घेणारे राजकीय पक्ष व उमेदवार यांच्यासाठी निवडणूक आयोग एक आदर्श आचारसंहिता तयार करत असतो. तिचे पालन करणे प्रत्येक राजकीय पक्षासाठी व उमेदवारासाठी बंधनकारक असते. भारतीय राज्यघटनेच्या कलम 324 नुसार निवडणूक आयोगाकडे निवडणुकीच्या काळात केंद्र आणि राज्य सरकार सर्व उमेदवार आणि पक्षावर देखरेख करण्याचा अधिकार आहे. आचारसंहिता म्हणजे काय? निवडणूक कार्यक्रम जाहीर झाला की आचारसंहिता लावली जाते. देशात स्वतंत्र आणि निष्पक्षपातीपणे निवडणुका व्हाव्यात यासाठी निवडणूक आयोगाने काही नियम घातले आहेत. याच नियमांना आचारसंहिता म्हणतात. निवडणुकीत सहभागी होणाऱ्या सगळ्या पक्षांनी आणि उमेदवारांनीही आचारसंहिता पाळणं अनिवार्य आहे. आचारसंहिता हा शब्द आपण आजवर अनेकदा ऐकला असेल, पण याचा नेमका अर्थ काय जाणून घेऊया. आचारसंहिता कोण तयार करतं? निवडणुकीत भाग घेणारे राजकीय पक्ष व उमेदवार यांच्यासाठी निवडणूक आयोग एक आदर्श आचारसंहिता तयार करत असते. तिचे पालन करणे प्रत्येक राजकीय पक्षासाठी व उमेदवारांसाठी बंधनकारक असते. भारतीय राज्यघटनेच्या कलम 324 नुसार निवडणूक आयोगाकडे निवडणुकीच्या काळात केंद्र आणि राज्य सरकार सर्व उमेदवार आणि पक्षावर देखरेख करण्याचा अधिकार आहे. आचारसंहितेचे नियम काय आहेत? मतदारांना पैसे वाटणे, महागड्या भेटवस्तू देणे, मतदारांना आमिष दाखवणे या गोष्टी करण्यास आचारसंहिता काळात सक्त मनाई असते. या कालावधीत विद्यमान सरकारला कोणत्याही विकास कामाची घोषणा किंवा आश्वासनं देता येत नाहीत. तसंच निवडणुकीवर परिणाम होणाऱ्या कोणत्याही अधिकाऱ्याची बदली करता येत नाही. आचारसंहिता लागू झाल्यावर राजकीय रॅली किंवा बैठक घेण्यासाठी पोलिसांची संमती आवश्यक असते. मतदारांना धमक्या देणं, दबाव आणणं हे आदर्श आचारसंहितेचा भंग करण्यात येतं. आचारसंहितेचे फायदे काय आहेत? आचारसंहिता निवडणूक प्रक्रियेची विश्वासार्हता वाढवते. आचारसंहिता निवडणूक निष्पक्ष आणि पारदर्शक होण्यास मदत करते. आचारसंहिता प्रचाराच्या पद्धतीवर मर्यादा घालते आणि मतदान प्रक्रियेचे नियम आणि मार्गदर्शन तत्त्वे निश्चित करते. आचारसंहिता निवडणूक प्रक्रियेतील गैरव्यवहार आणि भ्रष्टाचाराला प्रतिबंध करते. आचारसंहितेचा भंग केल्यास काय होते? एखाद्या उमेदवारानं किंवा राजकीय पक्षानं आचारसंहितेचं उल्लंघन केलं तर निवडणूक आयोगाच्या नियमानुसार कारवाई केली जाऊ शकते. आचारसंहिता मोडणाऱ्या उमेदवाराला निवडणूक लढवण्यास बंदी घालू शकते. गंभीर गोष्ट असेल तर कायदेशीर गुन्हा दाखल केला जातो आणि कारावायाच्या शिक्षाची तरतुदी आहे. देशात लोकसभा निवडणुका जाहीर होणार आहेत. आज केंद्रीय निवडणूक आयोग दुपारी 3 वाजता निवडणुकीची घोषणा करणार आहे. निवडणुकीच्या तारखा जाहीर होताच संपूर्ण देशात आदर्श आचारसंहिता लागू होईल.